तर सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. आणि रात्री आम्ही फायनली लगेच जेवून वाहून झोपलो. म्हणजे मी बिर्याणी खाल्लेली, श्वेताने दाल खिचडी, अजूनही दाल खिचडी आणि योगेश घरून जेवून आलेला. सो त्यामुळे तो लवकर निघाला. अजू पण इथेच जवळपास राहतो, योगेश पण इथेच राहतो. आता आमचा दौरा आहे अक्कलकोटला जायचा. सो फायनली आम्ही डिसाईड केलं आहे की आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली हो नाही हो नाही चालू होतं, कारण राजवीर लहान आहे, लांबचा प्रवास आहे. सो कसं करणार आम्ही त्याच विचारात होतो. आधी म्हटलं आधी इचलकरंजीपर्यंत पोहोचून बघूया, जर जमलं तर मग पुढे जाऊ, नाही तर मग त्यातून मागे येऊ, हरकत नाही. पण मी स्वामींना बोललेलो की सगळं सुखरूप झालं व्यवस्थित की मी येणार. आणि आता माका जाऊ तो आहे, कारण श्वेताचं ऑफिस सुरू झाल्यानंतर आम्हाला निघता नाही येणार. आणि आई बाप्पा पण रक्षाबंधनसाठी गेलेत. सो गाडी छोटी होती, जागा कमी पडली असती, कारण तेव्हा राजवीर नसायचा. आता राजवीर आहे, त्याच्या 2-3 बॅगा असतात, 2 तर बॅगा आहेतच, एक गादी असते. मग म्हटलं ठीक आहे. तर आता आमच्यासोबत अजू जॉईन होतोय. अजू पण प्लॅनमध्ये नव्हता, आम्ही फक्त भेटणार होतो. आता आम्ही विचार केला अजूला पण सोबत घेऊन जाऊ, म्हणजे थोडीशी मदत होईल. लास्ट टाइम गोव्याला जाताना अजू ॲडजस्ट होतो. काय झालं? ओके, अजू बघून घाबरलो झील माझं. ठीक आहे, तर आम्ही आता सगळ्यात आधी गाडीचं थोडंसं काम आहे तेवढं निपटवतो, नाश्ता करतो आणि मग आपण सुरू करूया सोलापूरचा प्रवास. किती वाजता निघालो आणि किती वाजता आपण पोचू हे सगळं थोड्याच वेळात, म्हणजे तुमका थोड्याच वेळात, माका पूर्ण दिवस काढूचा लागतो.
झोपायला वाटतं याला. येतं नाही की? हा
येतो येतो काकी.
चला.
या अजूच्या मम्मी. हा बैल बघ, उंची बघ त्यांची.
हो का? अच्छा, मला वाटलं मला सांगते.
श्वेता हाईट बघ, हाईट बघ.
सावकाश सावकाश काकींचा हात. हा
अजू किती फूट असेल ही हाईट?
चला काकी, येतो. हा
5.5-6 फूट असेल ना?
5.5, 5.5 असेल.
चला, स्वामी समर्थ महाराज की.
जय.
आम्ही आता निघालोय आजूच्या घरून. आजू इथे राहतो, ही अशी घर आहे घराच्या बाहेर.
घरून म्हणजे घराच्या बाहेर.
आम्ही घरी नाही गेलो आजूच्या, उद्या येताना जाऊ.
चल म्हणून लेफ्टला घेते.
लेफ्टला घेऊ. सगळे मला सांगतात शिस्तात जावा काय, शिस्तात जावा काय. आधी मला कळलं ना शिस्तात जावा म्हणजे, नंतर कळलं शिस्तीत जावा असं होतं ते.
नीट नीट थोडक्यात.
व्यवस्थित जा.
अरे पाण्याची बॉटल.
तर भरपूर गर्दी दिसली म्हणून येऊन थांबलोय. ही पार्सल काउंटर आहे. ओके, आणि हॉटेलचं नाव आहे सिटी इन. मी आई बापांना अजून सांगितलं नाही की आम्ही अरे हो आलो, अक्कलकोटला जातोय. थोड्या वेळाने फोन करून सांगायला पाहिजे. सत्कार समारंभ चालू आहे. खयचोच नाही लावले नाही या. काय रे, good morning.
Good morning.
Good morning. झाली झोप बीप सगळी? भाव मग बाकी ये ना आमच्याकडे एकदा परत.
हो, येणार नक्की.
चला न्याहारी करू घेवा. एक वडा एक इडली, तिकडे एक वडा एक इडली, इकडे पुरी इडलीच आहे. ही पण इडली छान आहे. चला जरा आता खाऊन घेतो. तर उजव्या हाताला दिसतोय तो जयसिंगपूर बस डेपो आहे आणि अजूचे काका जयसिंगपूरचेच आहेत. ते माझे पण काकाच आहेत. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. लास्ट टाइम आपण सांगलीला मिरची मार्केटला गेलो त्यांच्यासोबत, ते काका. त्यांचं इथे वकिलांचं ऑफिस आहे, ते स्वतः वकील आहेत ना.
हा.
भाई कुत्ते के भेष में चीता भाग रहा है. तो ते बाईकवाल्या बरोबर आहे.
तुझा मालक गेला ना. हा, तो बाईकवाला.
डेंजर ना. सरळ रस्ता जातोय तो सांगलीसाठी आणि आपण आता मारतोय राईट. सांगोला, पंढरपूर, सोलापूर
हा, बोला की. हा, आत्ता अंकली झालोय.
आणि लातूर. सोलापूर 196 किलोमीटर.
हा, घरला नाही गेलो. ते सीएनजी टाकी काढायची होती ना.
स्पीड लिमिट आहे 80 ते 90.
सीएनजीची टाकी टेस्टिंगला दिली, दुसरी टाकी तोपर्यंत बसवतोय.
त्याच्यावर जर तुम्ही गाडी चालवलात तर तुम्ही प्रत्येक कॅमेऱ्यात भेटणार. आणि प्रत्येक 5 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर हे बघा, अशी वरती राईटला बघा कॅमेरा दिसतोय, तसे सेम कॅमेरे आहेत सगळीकडे.
त्यामुळे जरा वेळ झाला. काय ते?
त्यामुळे जरी हायवे रिकामा असेल, हायवे मोठा आहे, सुसाट आहे, तरी 80-90च्या वर नका गाडी पळवू.
हा, पाठवतो पाठवतो, सांगितलेलं मामालाच मी. हा.
चला स्वामींनो, आम्ही येताव. श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आता पोहोचलोय कवठी महाकाळ या एरियात, सांगली जिल्ह्यात येत आहे. आणि एका पंपावर CNG भरायला थांबलोय. समोर एक छानसा कॅफे पण आहे. सो विचार केला गाडी साईडला जरा लावू, गाडी पार्क करू आणि मग कॅफेत बसून जरा रिलॅक्स होऊ. विठ्ठलाची छान मूर्ती आहे बघा पंपावर आणि इथे गाणी पण देवाचीच लावलीत. लास्ट टाइम जेव्हा आम्ही अक्कलकोटला आलेलो तेव्हा आपण येताना भरलेला आहे इथे CNG आहे ना. ओके.
मी इथं चेंज केलेलं ना, इकडे चेंज केलेलं.
हा हा. सो इथे टॉयलेट वगैरे सगळं क्लीन आहे आणि स्वच्छ आहे हा पंप.
क्लीन आहे एकदम. ते बघ किती छान आहे फुलांचं. वाव.
हो पाहिली मी. तर आम्ही ते हे फ्राईज मागवलेत. हे सँडविच आहे. हा 2 ब्रेडचा आहे का एक ब्रेडचा आहे? एका ब्रेडचा सँडविच आहे. ओके. ए मास्की चल चला टाइम. हां हां. तर लेफ्ट हँड साईडला भरपूर साऱ्या पवनचक्की आहेत. प्रकल्प आहे काहीतरी वीज निर्मित.
तो बघा. आणि वातावरण खूप मस्त आहे, असं ढग छान दिसतंय. सारखं ढगांकडे लक्ष जातं, पण ड्रायव्हरचं लक्ष जाऊन चालणार नाही. ड्रायव्हरचं लक्ष रस्त्यावर जावं. आणि ही लोक कशी काय पास जातात कळत नाही मला, कॅमेरे असून सुद्धा. मी आपलं गप 80वरच आहे, 90वर पण नाही गेलो. आणि आम्ही अजून पण 135 किलोमीटर मागे आहोत अक्कलकोटपासून, सॉरी सोलापूरपासून. आणि सोलापूरहून अक्कलकोट काहीतरी 20-25.
सोलापूर कुठे क्रॉस केला आपण अजून?
सांगतोय का तुला, 20-25 पेक्षा थोडं जास्त असतं.
जास्त असेल.
तर आता वाजले दुपारचे 2:30, 2:45 आणि धो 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 पाऊस आला. फायनली आम्हाला पाऊस, आमका पाऊस गावलो वाटेत. आता जरा गाडी अजून हळू चालवायला लागेल. मी 80च्या वर गाडी पळवलीच नाही अजिबात, कारण सेफ्टी is must important. आता मी गाडी 60वर आणली. आम्ही पोचलोय आता पाचेगाव खुर्द. तर या गाडीला माहित नाही. सॉरी. आई आई. चला, पाऊस थांबलो काय भेटाय. तर समोर जी झाडं बघताय तो सेम वॉलपेपर वाटतोय ना, आणि त्या झाडांच्या पलीकडे बघितलं तर असं वाटतं समुद्र आहे की काय. खूप भारी झाडं लावलेत, सगळी एका लाईनीत आहेत आणि सगळं रान वगैरे एकदम प्रॉपर डिसेंट ठेवलंय, म्हणजे रान वाढूच नाही दिलंय. आणि आपण आता हायवेला आहोत, 2 डिजिटच्या किलोमीटरच्या अंतरावर आहोत, म्हणजे हार्डली पकडा 70 किलोमीटर वगैरे आपण पाठी राहिलो आहोत. कसं वाटतंय श्वेता हे सगळं? छान वाटतंय ना? आणि राजवीर साहेब आमचे गाडीत झोपलेत, त्यामुळे जरा आता गाडी थांबवली. 100 किलोमीटर नॉनस्टॉप राईड केल्यावर म्हटलं जरा ब्रेक घेऊया. हा काय लेफ्टला आजू ऊस, हा खाली ऊस आहे ना, आणि शेतीच्या बाजूला एक एवढी मोठी नदी आहे बघा. आणि हा संपूर्ण ब्रिज आहे. जरा पुन्हा एकदा ब्रेक घेतला. I I ग. हा ती ना, वाळू आहे सगळी. छान वाटतंय वातावरण. आता जरा ऊन आलंय, मगाशी धोधो पाऊस भेटलेला पुन्हा एकदा. बिचारी ही पण कंटाळली आता. मारो मारो मारो.
तर आता आम्ही सोलापूरपासून हार्डली 30 किलोमीटर पाठी आहोत, म्हणजे तिथून 30 नाही 20 किलोमीटर पाठी आहोत. आणि अक्कलकोट इथून 50 किलोमीटर आहे गेस. सोलापूरपासून अक्कलकोट 50 किलोमीटर आहे ना अजून? म्हणजे टोटल आम्ही 70 किलोमीटर मागे आहोत. किती वाजले? 4:30. म्हणजे आम्ही 6, 6:30 पर्यंत उजेडात पोहोचू अक्कलकोटात. आता इथे पुढे कुठे CNG नाही सोलापूरशिवाय. सो मी आता इथे 500चा रिफिल केला आहे पेट्रोल, एकच गाडी CNG भरलं आहे. सोलापुरात भेटलं तर ठीक, शाश्वती खूप कमी आहे. लास्ट टाईम पण मला भेटलं नव्हतं, मग तेव्हा संपूर्ण गाडी पेट्रोलवरच पळवली. आणि CNG गाडी असल्यामुळे पेट्रोलला ॲव्हरेज अजिबात नाही. 10चा ॲव्हरेज आहे फक्त मला, 10चा. संध्याकाळचे 6:15 वाजलेत, आम्ही पोचलो आहोत जेमतेम अक्कलकोटात. नाही पाणी नाही आणि इथे CNG आहे पण प्रेशर नाही. बाकी सोलापुरात 2 पंप बघितले पण दोन्ही ठिकाणी CNG नव्हता. ठीक आहे.
इथे पण लिहिलं नो प्लेट नो गॅस.
हां, आणि जर तुमच्याकडे प्लेट नसेल रिन्युअल केलेली तर गॅस नाही देत. हां, चला आता इथे CNG करून पुढचं टास्क आहे आपल्याला राहण्यासाठी उत्तम रूम शोधायची आहे, त्यानंतर फ्रेश व्हायचं आहे, सगळ्यात आधी नाश्ता करायचा आहे.
नाही नाश्ता करत बसलो तर
भूक लागली आहे. अक्कलकोटात पोहोचलोय मंडळी आणि गर्दी आम्हाला कधी चुकलीच नाही. सो राजवीरची थोडीशी हयगय झाली आमच्यामुळे, कारण इथे राहण्याची व्यवस्था सगळे फुल आहेत, AC वाले, नॉन AC वाले सगळे सगळे, आणि जे आहेत ते अटॅच टॉयलेट बाथरूम नाहीत. त्यामुळे राजवीरला संध्याकाळची आंघोळ वगैरे लागते यार. परत त्याला गरम पाण्याची पण व्यवस्था नव्हती. आता मी बाहेर चाललोय, बघतोय काय सोय होते का, खूप गर्दी आहे. बघू.
तुफान पाऊस आहे, तुफान.
किती होता पाऊस?
भरपूर बेकार विजा पण खूप चमकतायत, वारा आहे आणि मी इथं पूर्ण एका साईडला आणि पाठीवर भिजले, हे पण भिजले, अजून पण भिजले.
कसं झालं दर्शन? राजू, दर्शन कसं झालं?
माझं इतक्या वेळा आली आहे पण कधीच कधीच असं दर्शन नाही झालं. मी पुढे होते, आजूबाजूला पण कोणी नव्हतं, एकटीच होते.
आणि एकटीच होती, एकटी स्वामींच्या समोर राजवीरला घेऊन उभी होती.
मस्त वाटलं, खूप छान दर्शन झालं.
पावसात थांबून राहिलो असतं तर कदाचित नसतं झालं. मग पाऊस आपल्यासाठी आला.
सो धन्यवाद स्वामी. आणि वेगळाच अनुभव होता. आणि हे औदुंबर आहे. जास्त इथलं शूट नाही करून देत. लास्ट टाइम मी केलेलं तेव्हा मी परमिशन काढलेली होती, यावेळी मी अजून परमिशन नाही काढली, पण मी कोणाची तरी परमिशन काढेल. हे सगळं सकाळी घेतलं असतं ना आपण नाश्ता करायला आल्यावर.
हो.
मी काय म्हणतो, तू इथे कधी आला नसेल ऐकताय, ते सगळं स्वामींची पुस्तकं, जपमाळा, काय लॉकेट वगैरे, फेटा, गळ्यात काय घालतात ते, गळ्यात घालतो आपण ते
हा.
शॉल म्हणतात.
शॉल काइंड ऑफ, सगळं इथे मिळतं.
नाही,
कधी आलाच परत आणि मी नसलो तुझ्यासोबत तर लक्षात ठेव, प्रसाद कोणाला घेऊन जायचा असेल तर तो पण इथे मिळतो.
हा.
आणि बाकी गंठन वगैरे तुला देवासाठी न्यायचं असेल, जे काही आठवण म्हणून घेऊन जायचं असेल, फोटोपासून मूर्ती बिर्तीपर्यंत सगळं इथे मिळतं. तर पुढच्या वेळी मला फोन करत बसू नको. कसं आहे, मी आता बिझी झालोय रे बाबा झाल्यामुळे, त्यामुळे मला वेळ कमी असतो.
बर. Okay okay.
प्रत्येक वेळी आता ह्यांना कुठे सांभाळत बसणार मी, ह्याला सांभाळू, तुला सांभाळू, परत ह्यांचे फोन, म्हणून त्याला सांगून ठेवलं हे इथे असं मिळतं, लक्षात ठेव. कसं दहा दहा वेळा फोन, सॉरी हा, दहा दहा वेळा फोन नको करू. ओके, आता आमचा 10चा स्लॉट आहे अन्नछत्राला. राजीवमुळे आम्ही लाईन बिन नाही थांबलोय. आणि तुम्ही लाईन लावायची नसेल तर ऑनलाईन बुकिंग होते अन्नछत्रासाठी, सो बुकिंग करा आणि ज्या स्लॉटमध्ये तुम्हाला अन्नछत्रात जायचं तिथे जाऊन तुम्ही प्रसादाचा लाभ घ्या. आणि तुम्हाला यथाशक्ती वाटेल कधी तर तुम्ही अन्नछत्रात देणगीही देऊ शकता. का किती रुपयाला आहे ती मशीन?
220.
ओके, तर ही अन्नछत्रासाठी, ही अन्नछत्राची बिल्डिंग आहे आणि आपण अन्नछत्राच्या बिल्डिंगच्या आत आलो आहोत. आणि ते बघू शकता, ते बघ तिकडे पत्रावळ 2 आणि 2. होय होय होय, येते येते येते, घेऊन येते. आणि इथे तुम्ही स्वामी सेवा देखील करू शकता.
महाप्रसाद घेवा मंडळी. तर आम्ही तरी महाप्रसाद घेऊन बाहेर आलोय, अजून पण चालू आहे. 11 वाजेपर्यंत वगैरे असतं आणि आता 10:30 वगैरे होऊन गेलेत. आजू अजून पण आतमध्येच आहे, आजूसाठी थांबलोय. बघू आता आजू घेऊ किती वेळ जाता. आता दमल्यासारखं वाटतंय, आता जाऊन आराम करणं गरजेचं आहे. हा. श्री स्वामी समर्थ.